गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यातील पबला उत्पादन शुल्क विभाग जबाबदार आहे असा आरोप धंगेकर आणि अंधारे यांनी यावेळी केलाय. तसेच यावेळी त्यांनी बनावट नोटांनी भरलेला बॉक्सही उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात नेला. तसेच त्यांनी एसपींच्या कार्यालयात जात त्यांना याविषयी जाब विचारलाय. कार्यालयात जाताच रवींद्र धंगेकर यांनी सोबत आणलेली कागदपत्र काढली आणि त्यातून एक्साईजच्या एस पी चरणसिंह राजपूत यांना कुठून किती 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 हप्ता मिळतो याची यादीच वाचून दाखवल्या. जेव्हा अधिकाऱ्याने सांगितलं की हे सारं खोटं आहे तेव्हा मात्र धंगेकर संतापले. तुम्ही स्वतःला समजता काय? मी एक आमदार म्हणून बोलतोय, तुम्हाला लाज कशी वाटत नाही हे सांगायला की हे खोटं आहे? तुमच्याकडे कुठून आणि कसे पैसे येतात याची यादी आहे माझ्याकडे, असं धंगेकर म्हणाले. तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय. आता आम्ही तुम्हाला चांगल्याने सांगायला आलोत, यापुढे सरळ बोलणार नाही. आमच्या पोलिसांनी काय कारवाई करायची ती करू द्या, पण यापुढे पुणेकरांना यांच्या मुलांना काही होऊ देणार नाही. आम्ही आता गप्प बसणार नाही.
आणि समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? मला म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
राजपूतजी, आमचं साधं म्हणणं आहे, मागे ललित पाटीलचं प्रकरण झालं, त्यावेळेला पुण्यामध्ये ठिकठिकाणी ड्रग्जचे साठे कसे सापडतात यावर आम्ही
यादी वाचू द्या. ताई, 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 यादी वाचू द्या, यादी वाचा.
यादी वाचू काय?
विमाननगर परिसर लेट नाईट आहे, the mafia आहे, एजंट जॅक्स आहे, बॉलर आहे, टू बी एच के, दी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याचे नाव घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट पर चरण आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी हिंदुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जी नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय, तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतोय, याच्या पुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना, आमची मुलं नस्तेनाबूत होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि तुम माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप असणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई, मोहनदादा, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम करेल. साहेब, तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचारलं.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे.